लोकसभेच्या निवडणुकीच्या उमेदवारांच्या यादीमध्ये माझं कुठेही नाव चर्चेत नाही, मंत्री गिरीश महाजन. निवडणुकीमध्ये जनता उद्धव ठाकरेंना चांगलं उत्तर देईल. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नावाचा बोलबाला आहे. अटलजी अडवाणी, मुरली मनोहर जोशी असतील, त्यांनी पक्षासाठी किती कष्ट केलेले आहेत, काय काम केलं आहे, त्यांचा मानसन्मान कुठे कमी होतोय, त्यांनी कुठे काही केलं नाही असं भाजपकडून दाखवलं जात नाही. त्यांचा मानसन्मान आम्ही प्रत्येक ठिकाणी ठेवतो. अडवाणींना देशाचा सर्वोच्च बहुमान देण्यात आलेला आहे. विरोधकांना फक्त आगीमध्ये तेल टाकण्याशिवाय दुसरं काही नाही. आपापसामध्ये भांडण लावण्याचं काम ते करत आहेत. पक्षाने लोकसभेची जबाबदारी दिली तर मी नक्कीच लोकसभेची निवडणूक लढेन. पक्षाने सांगितले संघ परिवारात जाऊन काम करा तर तेही मी करेन, तरी पण माझं लोकसभेच्या निवडणुकीच्या यादीमध्ये कुठेही नाव चर्चेत नाही, अशी प्रतिक्रिया मंत्री गिरीश महाजन यांनी जळगाव येथील एका कार्यक्रमात पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे.
ठीक आहे म्हणा, तुम्ही खूप प्रामाणिक काम करतायत, तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत. आता तुम्ही निवडणुकीमध्ये लोकांना जाऊन सांगा, मतदारांना जाऊन सांगा आणि मग रिझल्ट आल्यावर मग सांगा कोणाचं पंचर आहे, कोणाचं भ्रष्टाचाराचं चाक आहे, लोक तुम्हाला त्याचं चांगलं उत्तर देतील.
भाऊ, अजून ते असं बोललेले आहेत की भाजप म्हणतं की मोदींमुळे देशाची ओळख आहे. अटल बिहारी वाजपेयी मोदींना कचऱ्याच्या टोपलीत टाकायला निघाले होते तेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नसते तर आज मोदी नसते.
नाही, मला वाटतं आज मोदीजींच्या नावाचा बोलबाला आहे. निश्चित अटलजींचं काम मोठं आहे. अटलजी, अडवाणीजी असतील, मुरली मनोहर जोशी असतील, यांनी पक्षासाठी किती कस्त्या घाललेल्या आहेत, काय काम केलेलं आहे. मग प्रमोदजी पण त्यात आहेत, मुंडे साहेब पण आहेत, अनेक लोक आहेत, निश्चित ते आहेतच. त्यांचा कुठेही आम्ही म्हणजे त्यांचा मान सन्मान कुठे कमी होतोय अशातला कुठेही भाग नाही. त्यांनी काही केलं नाही असं कुठे भाजपाकडून दाखवलं जात नाही आहे, मोदीजींकडून दाखवलं जात नाही. त्यांचा मान सन्मान आम्ही प्रत्येक ठिकाणी ठेवतो, आपण बघितलं असेल प्रत्येक ठिकाणी अडवाणीजींना आम्ही सर्वोच्च बहुमान त्या ठिकाणी देशात दिलेला आहे आम्ही त्या ठिकाणी. आणि म्हणून मला असं वाटतं की यांना काही करून नुसतं आगीमध्ये तेल ओतायचं आहे, पेट्रोल टाकायचं आहे, काहीतरी आमच्या आपसापसामध्ये भानगडी लावायची आहेत की याला कमी दाखवलं त्याला कमी दाखवलं, असा कुठे आमचा प्रयत्न नाही. पण आज निश्चित मोदीजींच्या नावाचा बोलबाला आहे, त्यांच्या कामाच्या नावाचा बोलबाला आहे. जगामध्ये सर्वात लोकप्रिय नेते म्हणून आज मोदीजींची ओळख या ठिकाणी आहे, त्याला कोणी नाकारू शकत नाही. आणि त्यामुळे आम्ही अटलजींना कमी दाखवतोय, अडवाणीजींना कमी दाखवतोय, बाळासाहेबांना कमी दाखवतो असं समजण्याचं अजिबात कारण नाही. पण आज वर्तमानमध्ये काय चाललेलं आहे हे आपण सगळेजण बघतात आणि म्हणून मोदींचा आज बोलबाला आहे हे कोणी नाकारू शकणार नाही.
हो, अमित शहाने सांगितलेलं आहे की तुम्ही लोकसभा लढा ना.
अजिबात नाही. तुम्हाला सांगितलं का?
आपल्या आपल्या समोर.
मला तर काही सांगितलेलं नाही,
नाही भाऊ, पक्षाने जबाबदारी दिली तर तुम्ही स्वीकाराल का लोकसभेची?
प्रश्नच नाही. पक्षाने सांगितलं लढा तर लढू, पक्षाने सांगितलं न-, नका लढू तर नका लढू, पक्षाने सांगितलं दुसरीकडे संघपरिवार जाऊन काम करा, तर ती माझी तयारी आहे. मी काही हे नुसतं राजकीय बोलत नाही.
पण तुम्ही इच्छुक आहात का मनापासून?
राज नाही, मी सांगितलं पक्ष जो जबाबदारी देईल ती. मला म्हणजे मला कोणी विचारलं नाही लोकसभेबद्दल. तुमच्याकडून ज्या बातम्या येत आहेत, काही आमचे मित्र प्रेमाखातर आमच्या अशा काही बातम्या सांगतायत, बोलतायत, जाहीर बोलतायत गुलाबराव, पण हा एक गमतीचा भाग आहे. मला कुठेही विचारणा झाली नाही, माझं नाव कुठेही या लोकस या लोकसभेच्या यादीमध्ये किंवा चर्चेमध्ये नाही आहे.
भाऊ, संजय गरुड पस्तीस वर्ष आपल्या विरोधामध्ये अं, पाहायला मिळालेले होते, आज आपल्या सोबत आलेले आहेत.
हो,
नक्की कसं जुळलंय सगळं?
अनेक लोक आहेत, अशोक चव्हाणांसारखे अशोक चव्हाणांसारखे पद मुख्यमंत्री झालेले, शंकरराव चव्हाण देशाचे गृहमंत्री होते त्यांचे वडील, असे लोक आमच्याकडे आलेले आहेत. नारायण राणे असतील, विखे पाटील असतील, हर्षवर्धन पाटील असतील, अनेक लोक आहेत जे अनेक वर्ष मंत्री राहिलेत, मुख्यमंत्री राहिलेत, मोठी मोठी पदं त्यांनी त्या ठिकाणी उभवली, असे अनेक लोक आहेत ते आता पक्षामध्ये आलेले आहेत. संजय दादा निश्चित माझ्या विरोधामध्ये लढले, चार टर्म त्या ठिकाणी लढलेत, पूर्वीपासून ते काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते होते. पण आज काँग्रेसची जी परिस्थिती आहे देशामध्ये, काँग्रेसचे म्हणजे कुठेही त्यांची आयडिओलॉजी राहिलेली नाही, त्यांच्याकडे नेतृत्व राहिलेलं नाही आणि त्यामुळे आता तिकडे राहायला कोणी इच्छुक नाही. आज देश ज्या गतीने पुढे जातोय, जी अर्थव्यवस्था आमची पुढे चाललेली आहे, आणि म्हणून मोदीजींच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी विश्वास ठेवून अनेक लोक भारतीय जनता पक्षामध्ये येत आहेत, त्यातले संजय दादा एक आहेत.